नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात News सह्याद्री. आता माझ्यासोबत विनायक गोसावी आहेत. खरं तर जुन्नर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 मधून ते इच्छुक आहेत. त्यांचा जर आपण पाठीमागचा इतिहास पाहिला तर पूर्वाश्रमीचे शिवसैनिक, त्यांची बहिणीने देखील, त्यांची जी बहीण होती त्यांनी देखील यापूर्वी जुन्नर नगरपालिकेमध्ये शिवसेनेचं प्रतिनिधित्व केलेलं होतं. त्यांच्या अनेक पिढ्या त्यांनी संघर्षाच्या काळात शिवसेनेसोबत घालवल्या. असं असलं तरी काल सोशल माध्यमांवर एक व्हिडिओ प्रसारित झाला, त्याच्यामध्ये जुन्नर तालुक्याचे जे माजी आमदार आहेत अतुल शेठ बेनके यांनी खरं तर त्यांची उमेदवारी ही राष्ट्रवादीकडनं जाहीर केलेली आहे. हा सगळ्या जुन्नर शहरवासियांसाठी खरं तर हा एक धक्का होता. नेमकी हे सगळं का घडलं? इतके वर्ष संघर्षात घालवले असताना देखील त्यांना अचानक राष्ट्रवादीमध्ये का जावं लागलं? या सगळ्या प्रश्नांची सडेतोड उत्तर आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत. विनायकजी नमस्कार.
नमस्कार.
खरं तर जुन्नर शहरवासियांना किंवा जे मित्रमंडळी आपली सगळ्या आहेत त्या सगळ्यांना माहिती आहे की तुमचा जो इतिहास आहे तो शिवसेनेशी निगडीत आहे. तुम्ही कट्टर आणि हाडाचे शिवसैनिक आहात. तुमच्या घरात देखील तीच सगळी पार्श्वभूमी आहे. असं असताना तुम्हाला हा निर्णय का घ्यावा लागला?
खरं तर अरुण भाऊ, हा निर्णय घेताना म्हणजे मानसिक त्रास भरपूर झाला, पण खरं या मागचं सांगायचं कारण असं की माझे वडील असतील, मी असेल, स्वतः माझे सहकारी असतील, आम्ही गेल्या अनेक वर्षापासून जसं मला कळतं तसं आम्ही शिवसेनेमध्ये काम करत आलो आणि शिवसेनेमध्ये काम करत असताना अनेक संघर्षाचा काळ आम्ही पाहिला आणि त्यातनं आम्ही आज इथपर्यंत आलो होतो. खरं तर मी शिवसेनेकडे उमेदवारी मागितली होती, परंतु कदाचित माझी आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळं कदाचित माझी उमेदवारी नाकारल्या गेली आणि या कारणामुळं मग त्यानंतर मला कार्यकर्त्यांशी चर्चा करून कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आलं की आपलं असलेला जनसंपर्क, लोकांमध्ये असलेले आपली काम याच्यावर आपण निश्चितच निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. त्यानंतर जुन्नर तालुक्याचे माजी आमदार माननीय अतुलदादा बेनके यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी मला कुठलीही अटी शर्ती न टाकता त्यांनी मला माझी उमेदवारी अर्ज हे 1 नंबर प्रभागातनं त्यांनी जाहीर केली आणि त्यानंतर मी
काय चर्चा झाली तुमची, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही माजी आमदार साहेबांकडे गेलात तिथे काय चर्चा झाली?
नाही, त्यांनी सांगितलं की तुझ्यासारख्या तळागाळामध्ये काम करणारा जो कार्यकर्ता आहे याला सामाजिक प्रश्नाची जाण आहे आणि असं असताना देखील तुझ्यावर अन्याय झालेला आहे, तर त्या बाबतीत मी तुझ्या पाठीशी 100% उभा आहे आणि तुला मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं मी आज उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतो. तुझ्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला, सेवक म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे या भावनेनं मी तुला उमेदवारी देत आहे.
ठीक आहे, तुम्ही गेलात तिकडे, परंतु त्यापूर्वी काय घडामोडी झाल्या? ज्यावेळेस तुम्ही शिवसेनेकडे उमेदवारी मागायला गेलात तर त्यावेळेस काय नेमकी चर्चा झाली तुमची?
नाही, चर्चा अशी की पहिल्यांदा सराईपेठेमध्ये आमच्या सर्वांच्या मुलाखती घेण्यात आल्या, कोण कोण इच्छुक आहेत त्यांना बोलावण्यात आलं, चर्चा करून घेण्यात आला आणि त्यावेळेला मी माझी इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर मी माझ्या प्रभागामध्ये प्रत्येक कामामध्ये मी व्यस्त होतो, लोकांच्या गाठीभेटी, आणि मुळातच मी जनतेमध्ये सतत असल्यामुळं मी फार जास्त वेळा दादांकडे या गोष्टीसाठी गेलो नाही.
त्यावेळी तुम्ही आपलं काम करत राहिले.
मी माझं प्रभागामध्ये असेल किंवा जुन्नर शहरामध्ये असतील, मग काही दुःखद प्रसंग असतील, काही मदत, मी ती गोष्ट मी माझ्या रोजच्या कामामध्ये करत राहिलो. समाजाप्रती जे मी करत असतो ते रोज करत राहिलो, पण मी त्या फार वेळा काही त्या ठिकाणी गेलो नाही. पण मी माझी उमेदवारी अर्ज भरला होता, मुलाखत दिली होती, मी इच्छुक आहे असं सांगितलं होतं. त्यानंतर वेळोवेळी माझी संबंधित पदाधिकाऱ्यांबरोबर मी भेटीगाठी माझ्या चालू होत्या. पण मला असं वाटलं नव्हतं की मी जर तळागाळात काम करतोय, सामान्य व्यक्ती, मी एका सामान्य कुटुंबातील आहे, माझी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, आणि असं असताना जर एखादा सामान्य कुटुंबातील व्यक्ती जर आज एवढं करत असेल आणि त्याला उमेदवारी मिळेल अशी माझी अपेक्षा होती. पण त्या 4-5 दिवसाच्या कालावधीमध्ये थोडंसं माझं प्रेझेंटेशन त्यांनी कमी पडलं असेल, किंवा मी तर तुम्हाला म्हणतो की माझी आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळं मला त्यांनी सांगितलं की आम्ही तुला उमेदवारी देऊ शकत नाही, तुला आम्ही स्वीकृत नगरसेवक म्हणून घेतो.
मला पहिलं हा एक मुद्दा क्लिअर करायचा आहे की राजकारणामध्ये आर्थिक परिस्थितीपेक्षा तुमचा जनसंपर्क पाहिला जातो.
पाहिला जातो. नाही, हा मुद्दा 100% बरोबर आहे. माझा जनसंपर्क त्या ठिकाणी चांगला आहे, तिथंच नाही तर संपूर्ण जुन्नर शहरामध्ये मी लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी जात असतो. तालुक्यामध्ये देखील आजूबाजूची जी छोटी मोठी गावं आहेत मी जात असतो. मला हे मुळातच मला समाजसेवेचा आवड आहे. आणि मग माझ्या बाबतीमध्ये आर्थिक निकष का लावला गेला आणि माझ्याच बाबतीमध्ये अशी घटना का घडली याचं मी खरं तर मी संभ्रमात आहे की मग आर्थिक गोष्टी पाहूनच आपण समाजकार्य करायला पाहिजे का, का मग तुम्ही आर्थिक परिस्थिती नसेल तर त्या माणसाने राजकारणात येऊच नाही का, किंवा त्या माणसाने समाजकार्य करूच नाही का? मग या निकषावर जर तुम्ही उमेदवारी डावलत असाल तर या गोष्टी थोड्याशा धक्कादायक आहे. आणि त्याच्या विरुद्ध मला अतुल शेटनी सांगितलं की तू सामान्य कुटुंबातील आहे, तुला लोकांबद्दल जाण आहे, तू सेवक म्हणून काम करतोय, तर तुला ताकद देण्याची काम, तुझ्या मागं उभं राहण्याचं काम मी करतो. आणि त्यामुळं ती मी उमेदवारी तिकडनं स्वीकारली आणि आज त्यांच्या माध्यमातून मी जनतेमध्ये जातोय.
ठीक आहे, आता जी गोष्ट झाली ती झाली, तुम्ही अगदी क्लिअर सांगितल्या दोन्ही बाजू, म्हणजे विद्यमान आमदारांनी काय सांगितलं, माजी आमदारांनी काय सांगितलं, दोन्ही गोष्टी खरं तर लोकांपुढे आपण आणल्यात.
हो.
आता आपण विजनकडे जाऊया.
आता आपला जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये खरं तर दोन कष्टकरी वस्त्या आहेत, त्याच्यामध्ये एक पंचलिंग वस्ती असेल किंवा रोकडे मारुतीची वस्ती असेल, मोठ्या प्रमाणात कष्टकरी समाज त्या ठिकाणी राहतो. परंतु गेले अनेक वर्ष त्यांच्या घरकुलांचा प्रश्न काही मार्गी लागत नाही. म्हणजे शासन दरबारी ते सगळे पाठपुरावा करतायत, असं असलं तरी त्यांच्या घरकुलांचा प्रश्न का मार्गी लागत नाही किंवा आपल्याकडे काय विजन आहे का? आता तुम्ही सत्तेत आलात.
हो, आता मी तेच त्या मुद्द्यावर येणार होतो की प्रभागामध्ये खरं तर जुन्नर शहरामध्येच त्या दोन वस्त्या या विकासापासून थोड्या वंचित राहिलेल्या आहेत. आजही त्या ठिकाणी पाणी आहे, पाणी पिण्याची आहे, लाईटची व्यवस्था आहे, पण त्या ठिकाणी काही जे घरकुलांची त्यांची समस्या आहे ही गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. मागच्या देखील 5 वर्षापूर्वी म्हणजे विद्यमान जे कार्यकारिणी होती त्या प्रत्येकाने त्या ठिकाणी घरकुलासाठी प्रयत्न त्या ठिकाणी केले, पण काही प्रशासकीय अडचणींमुळे त्या ठिकाणी ती घरकुलं होऊ शकली नाही. पण ते प्रस्ताव विचाराधीन आहेत, त्याचे बऱ्याचशा गोष्टी मंजूरही झालेल्या आहेत.
ठीक आहे, आता तुम्ही सत्तेत आलात तर तुम्ही कितपत वेग द्याल या सगळ्या?
नाही, 100% या गोष्टीला वेग देणार. माझा सगळ्यात पहिली गोष्ट आग्रह या गोष्टीसाठी हे असणार आहे की पुणे जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत अजितदादा पवार साहेब आणि आपले तालुक्याचे माजी आमदार अतुलदादा बेनके यांना मी स्वतः त्या गोष्टीमध्ये तिथं त्या ठिकाणी घेऊन जाणार आणि ह्या 5 वर्षाच्या माझ्या काळामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये यांचा प्रश्न सुटला पाहिजे, अन्यथा मी जरी निवडून आलो तरी रस्त्यावर उतरून त्यांच्यासाठी वेळेला आंदोलन करण्याची भूमिका माझी राहणार आहे.
ठीक आहे, आता जर आपण प्रभागाच्या इतर बाबतीमध्ये गेलं तर कल्याणपेठ किंवा जो आजूबाजूचा परिसर आहे हे खरं तर जुने वाडे किंवा जुनी घरं म्हणून तो प्रसिद्ध आहे सगळा. तर प्रभागातल्या काय समस्या आहेत? अनेक लोकांची खरं तर विकास कामांमुळे रस्ते वर गेलेत आणि अनेक लोकांची घरं ही खाली गेलीत, अनेकदा पाणी लोकांच्या घरामध्ये जातं पावसाळ्यामध्ये. या सगळ्यावर काय आपल्याकडे?
आता पाहिलं गेलं तर कल्याणपेठ या परिसरामध्ये अनेक जुने वाडे आहेत, जुनी घरं अजूनही आहेत, बैठी घरं. तर त्या दृष्टीने आपण जर पाहिलं तर विकास कामं झालेली आहेत, रस्ते वरती आलेले आहेत आणि जुनी घरं खाली गेलेली आहेत. परंतु ज्या वेळेला पाऊस पडतो त्यावेळेला पाणी घरामध्ये शिरतं, तर त्याच्यावर आत्ता जे नवीन रस्ते होतील हे मुळातच खाली घेऊन एस्टिमेट त्या पद्धतीने बनवून ते रस्ते खाली घेऊन आपण ते काम करणार आहोत. आणि त्याच्याच बरोबर स्वतंत्र पावसाच्या पाण्याची जाण्याची स्वतंत्र व्यवस्था, रेन वॉटरची जे पाणी आहे ते व्यवस्था आपण करण्याचा आपला 100% प्रयत्न राहणार आहे. त्याचबरोबर कल्याणपेठेमध्ये तुम्ही पाहिलं तर मच्छी मार्केटपासून तर साधारणतः खाली नंदनवन सोसायटीपासनं नाला आहे, त्या नाल्याच्या दोन्ही बाजूच्या भिंती आता या मागच्या काळामध्ये झाले, पूर्ण झाले ते, पण तो बंदिस्त नाहीये. तर त्याचा सुद्धा येणाऱ्या काळामध्ये तो बंदिस्त कसा होईल आणि थोडंसं जो त्याच्यातनं जी दुर्गंधी पसरते ती कमी करण्याचा प्रयत्न राहील. रस्त्यांचे जे आता बऱ्यापैकी कामं झालेली आहेत पुन्हा ती नव्याने व्यवस्थित खाली घेऊन ती करण्याचा माझा मानस आहे.
आता आपण जर पावसाळ्यामध्ये पाहिलं तर शहराची अतिशय दुर्दशा होते. बंद गटारे आहेत, परंतु रस्त्यावरून वाहणारं जे पाणी आहे ते व्यवस्थित त्याचं सर्क्युलेशन न झाल्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचतं.
साचतं.
आता आपण जर पाहिलं तर आपलं ग्रामदैवत आहे रायरपेठेच्या शेजारीच अगदी भरपूर पाणी त्या पाण्यामधून जावं लागतं.
हो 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 हो
या सगळ्यावर काय?
हो. आता मी गेल्या म्हणजे मी दररोजच ग्रामदैवताच्या दर्शनाला जात असतो, तर पावसाळ्यात तिथं अतिशय भयानक परिस्थिती होती, अक्षरशः पाणी मंदिरामध्ये शिरतं. तर त्या ठिकाणी मुळातच आता जो उतार आहे तो नसल्यामुळं ते पाणी त्या ठिकाणी शिरत असतं. तर त्याचा देखील प्रश्न आता येणाऱ्या काळामध्ये आपण मुख्याधिकारी साहेबांशी बोलून त्या ठिकाणी पाणी हे कसं निचरा होईल याची व्यवस्था त्या ठिकाणी कायमस्वरूपी व्यवस्था त्या ठिकाणी केली जाईल.
दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये अशी आहे की जुन्नर शहरातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत खरं तर ते संध्याकाळी विरंगुळा म्हणून वरती 5 रस्ता जो आहे त्या भागात फिरायला जातात.
त्या भागात
जुन्नर नगरपालिकेचे दोन मोठे प्रोजेक्ट प्रकल्प खरं तर त्या ठिकाणी आहेत. एक म्हणजे जिजामाता उद्यान असेल किंवा त्याच्या पाठीमागे लगत जो असणारा शिवसृष्टी प्रकल्प, दोन्ही प्रकल्प हे धुळकात पडलेले आहेत आणि त्यांचा नागरिकांना काहीच उपयोग होत नाही.
हो, शिवसृष्टी.
अक्षरशः मनस्ताप होतो नागरिकांना. आणि तिसरी गोष्ट अशी की जर वरती जे काही नागरिक फिरायला येतात ज्येष्ठ नागरिक, त्यांच्यासाठी टॉयलेटची सुविधा त्या ठिकाणी खरं तर नाही आहे. अद्ययावत मुतारी त्या सगळ्या परिसरामध्ये कुठे असणं गरजेचं आहे का?
खरं तर आपण पाहिलं तर जिजामाता उद्यान असेल आणि शिवसृष्टी असेल तर जुन्नर शहराला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि त्या ऐतिहासिक पार्श्वभूमीला धरून इतर रेग्युलर जसं उद्यान असतात तसं न होता एक ऐतिहासिक त्याला काहीतरी रूप देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये करण्याचा माझा मानस आहे. आणि जी शिवसृष्टी आहे ती खरं तर आता बऱ्याच वेळेला काही कामं रिन्युएशन ह्याच्या त्याच्या गोष्टीमुळे ते बंद असते. तर शिवसृष्टी असेल आणि राजमाता जिजाऊ उद्यान असेल हे कसं आपल्याला अद्ययावत अजून करता येईल आणि ते लोकांच्या सेवेसाठी 12ही महिने कसं चालू राहील याच्यासाठी 100% प्रयत्न माझा राहणार आहे. त्याचबरोबर वरती कल्याणपेठ परिसर असेल या भागांमध्ये ज्येष्ठ नागरिकांची आणि फिरायला येणाऱ्या नागरिकांची संख्या जास्त आहे, तर त्यांच्यासाठी ठिकठिकाणी छोटे छोटे जे आपण नाना नानी पार्क असतो त्या पद्धतीने छोटे छोटे पार्क करण्याचा, बसण्याची बेंचची व्यवस्था करण्याचा माझा प्रयत्न राहील.
खरं तर महिलांची कुचंबना होते ज्यावेळेस त्या वरती फिरायला येतात. एखादा डायबिटीसचा रुग्ण असेल किंवा एखाद्याला किडनी स्टोन असेल तर अशा वेळेस त्यांना जे कुठं लघवीला जाणं किंवा काय, तर ती महिलांची बऱ्याचदा कुचंबना होते. तर त्या भागामध्ये एखादं टॉयलेट युनिट असणे गरजेचं आहे.
नाही, 100% तुमच्या मुद्द्याशी सहमत आहे की जुन्नर त्याचबरोबर ते तर नागरिक आहेच, पण जुन्नर शहरामध्ये महाराष्ट्र राज्यातून नव्हे तर देशातून जगातून येणाऱ्या पर्यटकांची संख्या जास्त आहे.
पर्यटक देखील असतात.
त्याच्यामुळं त्या ठिकाणी अद्ययावत हे टॉयलेट बाथरूम हे उभारण्याचा संकल्प म्हणजे मानस आहे तो देखील पूर्ण केला जाईल, जेणेकरून त्या ठिकाणी बाहेरून येणारे पर्यटक आणि शहरातील जे फिरायला येणारे ज्येष्ठ नागरिक आहे यांची देखील व्यवस्था होईल. या दृष्टीने एक व्यवस्थित जागा बघून त्या ठिकाणी ती व्यवस्था करण्यात येईल.
आणि सगळ्यात महत्वाचे काही मुद्दे आहेत तर त्याच्यामध्ये आपल्या प्रभागात ज्या काही दोन श्रमिक वस्त्या आहेत तिथली जी मुलं आहेत, खरं तर त्यांना परिस्थिती अभावी अनेक मुलांना शिकता येत नाही. काहींना शिकता आलं तर त्यांच्याकडे पुरेसे पैसे नसतात, अभ्यासिका नसते, मार्गदर्शन नसतं. या सगळ्यांसाठी खरं तर कोणतरी ठोस उपाय निघाला पाहिजे.
आता मी म्हणजे तळागाळापर्यंत काम करणारा कार्यकर्ता आहे. माझं रोजचं त्या ठिकाणी येणं जाणं असतं. मी पाहिलेलं आहे की आता खालच्या रोकडे मारुती वस्तीमधील देखील अनेक विद्यार्थी पोलीस खात्यामध्ये भरती झालेले आहेत, CA झालेले आहेत, मोठमोठ्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये कामाला आहेत आणि यांना अजूनही तरी शिक्षणाच्या दृष्टीने यांना अजूनही पाठबळ मिळालं पाहिजे. तीच परिस्थिती वरती देखील आहे पंचलिंग वस्तीमध्ये. तर माझा वैयक्तिक स्वतःचा मानस असा आहे की त्या ठिकाणी अद्ययावत अभ्यासिका वर्ग जो मोफत त्यांच्यासाठी उपलब्ध करून, तो फक्त त्यांच्यासाठीच, की तो त्यांच्यामध्ये त्या मुलांना अभ्यासासाठी वेळ मिळेल, त्या ठिकाणी पुस्तकं उपलब्ध होतील आणि त्यांना त्या ठिकाणी अभ्यासाची गोडी लागेल आणि त्यांची शैक्षणिक प्रगती झाल्यानंतर त्यांची आर्थिक प्रगती देखील होईल. हा देखील माझा घरकुलांचा विषय आहेच आहे, पण मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा त्यांना अद्ययावत अभ्यासिका गृह उभारण्याचा माझा मानस आहे.
आता आपण थोडंसं मुलाखतीच्या शेवटच्या सत्राकडे येऊया. जुन्नर शहर जरी ऐतिहासिक शहर असलं, अद्यापही ते ऐतिहासिकच आहे. त्याचं कारण असं, जुन्नर शहरातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना ज्या आरोग्याच्या समस्या उद्भवतात, मग कोणाचा हार्टचा प्रॉब्लेम असेल, कोणाचा अचानक ऑपरेशन असेल, कोणाचं मेंदूचं ऑपरेशन असेल, कोणतीही अद्ययावत सुविधा जुन्नरमध्ये सरकारी खाजगी आहेत, त्याच्यामध्ये अनेक पैसे जातात भरमसाठ लोकांची खरं तर याच्यामध्ये गोरगरिबांनी कुठे जायचं अशा वेळेस?
सरकारी बरोबर, तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. मी ज्या ज्या वेळेला अनेक वेळेला सरकारी दवाखान्यातनं फोन येतो, आपल्या शहरातीलच आहेत पण वरच्या भागातील देखील अनेक रुग्ण या ठिकाणी येत असतात. वेगवेगळ्या समस्यांना त्या ठिकाणी सामोरे जावं लागेल. MRI असेल, CT scan असेल, एक्सरे असेल, या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होत नाहीत. अनेक अडचणी त्या ठिकाणी येतात. तर त्यावेळी आत्ता माझा मानस असा आहे की पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब असतील आणि माननीय अतुलदादा बेनके साहेब असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी अद्ययावत रुग्णालय उभं राहण्यासाठी जे जे काही करता येईल त्याच्यासाठी मी पाठपुरावा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून आपल्या भागाचे जे आर्थिक दुर्बल घटकातील जे रुग्ण आहेत यांना बाहेर मंचर, पुणा, नगर या ठिकाणी जावं लागणार नाही. यासाठी मी निश्चितच त्यांच्याकडे पाठपुरावा करेल आणि तो 5 वर्षामध्ये पूर्ण करण्याचा मानस मी 100% तो ठेवतो.
धन्यवाद, आपण आमच्याशी बोललात. खरं तर आत्ताच आपण विनायक गोसावी यांच्याशी बोललो, त्यांचं विजन जाणून घेतलं. जुन्नर शहरातील जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्या प्रत्येकाशी आम्ही संपर्क साधणार, प्रत्येकाकडे जाणार, त्याचं विजन देखील आम्ही समजून घेणार. आणि मतदार राजांनो, खरं तर तुम्हाला देखील याच्यामध्ये विनंती आहे की हा अमुक उमेदवार माझ्या जातीचा आहे, धर्माचा आहे, पंथाचा आहे म्हणून त्याला मतदान करू नका. त्या उमेदवाराकडे विजन असेल, जुन्नर शहर चांगलं करणार असेल तर नक्कीच अशा उमेदवाराला तुम्ही मतदान करा. धन्यवाद.
धन्यवाद.